यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत.
आणलंय काय? किती दिसते बघा.
कुठनं दिसतोय?
ते तोंड काढले बघा, नुसतं तोंड आहे. त्या लाक लाकूड आहे ना, लाकडावर तो तो ते
ते लाकूड आहे ना, लाकूड तो आत गेलो बघा, आत तोंड घातलं बघा, तो ते ते आत चाललंय बघा.
वाळ्या लाकडाच्या वर.
वाळल्या लाकडा बरोबर वर तोंड दिसते बघा, ते पालापेशी त्या
मोठं
धामी नाही.
दहा मिनिट.
कुठे आहे? मोठे इकडं इकडं दिसते बघा. दिसलं हो तुम्हाला?
कुठं? मला अजून दिसेनाच.
ते ते दोन ही दिसतात का काठ्या, त्याच्या पुढं बरोबर वाळलं लाकूड दिसते बघा. त्याच्यावर आता ती चिमणी बसली की नाही, त्याच्या खाली तो तो आत गेलं बघा, तो तोंड आत गेलं,
हा,
आत घातलो लाकडाच्या पलीकडे.
आत घातलं तोंड. ते बरोबर पिवळं जे पान दिसते त्या पिवळ्या पानापाशी.
अलीकडलं मग पाण्यात आहे का पाण्याच्या पलीकड?
हा, पलीकडं पलीकडं लाकडाला वर वर लाकूड जे दिसते ना, लाकूड पाण्यावर लाकूड दिसते बघा त्या लाकडात.
वाळलं लाकूड.
हा हा सांगतो त्यांना कुठं आहे.
करावं मी इथं दिसतोय.
हा, तुम्ही बघितलं की ते तीच आहे हो.
दहा मिनिट आहे, मोठी दहा मिनिट.
हा झाले इथनं.
हम्म. हो का, ते होल दिसते का नाही, ते पांढरं पिवळं पान त्यात.
तिथं
हा तिथं बरोबर वरती तिथं हे लाकूड दिसतं का नाही, लाकडात ना आत्ता तोंड वर काढत होतं. हा त्या का, हा बरोबर त्या काठीविषयीच.
की हां, खाल्ल्या बाजूला.
बघा सर, ज्यांनी पाहिलं तर तिथं
हा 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 बस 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 तिथंच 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 आहे ते.
तिथं गार सावले आहे त्याला, सिच्युएशन भारी आहे हो.
ते आत कुठं
हम्म
त्यातला शोष खड्डा आहे पाण्याचा, गरमीपासून त्याचं रक्षण होतंय.
त्यामुळे ते गारव्याला हे होते.
साप मराले एवढ्या उन्हात आल्यावर मरत्याची जिवंत राहतच नाही.
ते लाकूड कुठे गेलं किडकं?
मोडले.
ते बरोबर बरोबर तिथंच.
तिथेच का अजून?
हा तिथंच, हा बरोबर त्याच स्पॉटला होतो बघा.
ते आत कुठं त्याला बसता असला तर नाही जाणार ते. डाव्या हातात धरले ना झाड, त्या या त्या बुडतात त्या.
एक गोष्ट महत्वाची आहे, त्याचं होल आहे हिथं सर.
हम्म
त्या हॉलमध्ये गेला.
मित्रांनो, धामण साप आहे, भीतीपोटी एकमेव हा रेस्क्यू करावा लागलाय. कवटे
मग एवढं हे करते काय,
हात घाण झाला इकडे, तुम्ही नको रंग करा.
किती ताकद लावते बघा, ताकद किती लावायला लागले बघा.
धरा, चौकात पडा खाली जाचेला घसरून
कपडा देऊ काय?
नाही लागत नाही कपडा. मला जागा देता साहेब, मी इकडं जातो. I, I, I.
साहेब माझा व्हिडिओ द्या. कस सर येत नाही सोडा तुमच्याकडे. कचरा केल्यामुळं आणि मला पण हाताला जखम झाली. मित्रांनो, दाखवण्याचा प्रयत्न की बँकेचे साहेब आहेत माझ्यासोबत आलेले होते. सगळा काढा त्यात अडकले. तो किती जरी सर फिरला तर काही नाही. हो का, इथं धरायचं, तिथं असा धरायचा, सेंटर धरा, काही येत नाही तो वर. मित्रांनो, मला फोन कोणी केलता? तुम्हीच केलता ना भैया? नाव काय घर मालकाचं ताई? हा, दिगंबर डुबुले म्हणून आहेत कवठे महांकाळचे. इथं पहिला आपण नाग धरलाय मोठा, तांब्याच्या झाडाखाली इथं आहे. आणि हा बिनविषारी सर्प आहे. मी मागच्या वेळी सांगितलं तर विषारी साप येत नाहीत, असले साप घराजवळ राहिले तर. आणि आता मॅटिंग स्प्रेड सुरू झाल्यामुळं आता साप तुम्हाला दिसतच राहणार. हे पकडला तर आता सगळे साप बाहेर निघणार, टेम्परेचर निघलं नाही. त्यांना ठिक्क देता, त्यांना पॅकिंग करायला वायरची पिशवी नाही, ठिक्क द्या. हा हा आधीच आणलं. आणि साहेबांचं अभिनंदन आहे, साहेबांनी छान आणि सुंदर साप पकडलेला आहे. हा धामण साप आहे, सर्प आहे. आणि माझ्यासोबत सर पहिल्या वेळेस तुम्ही नाही दुसरा साप पकडला असा. आणि साहेब घरी चहा पेत बसलेले होते, सुट्टी झालेली होती, घरी जात असताना हा दुसरा साप पकडलेला. हा बिनविषारी सर्प येतोय. हजारदा जरी चावला तरी याच्यापासून कुणाला धोका नाही. पण त्यांना जरी पाया पडून सांगितलं की नाही बाबांनो आता काही पण होऊन दे इथं सोडूया, तर ऐकतात का बघा लोक. त्यांना रिक्वेस्ट करा, नाहीत ऐकणार. या सापापासून धोका नाही आहे तरी पण लोक ऐकत नाहीत. आणि मित्रांनो, हा धामण बिनविषारी सर्प येतोय आणि भीती पोटते का ताई सोडूया इथं, काही करत नाही. तुम्ही घेऊन जरी वाट्यात बसला तरी पण हा साप काही करत नाही, याच्यापासून धोका नाही. बघा तुम्ही, खरंच आहे ना, माझं खोटं नाही आहे, माझ्यावर विश्वास तर आहे ना तुमचा. काहीही करत नाही, फक्त तुम्हाला भीती वाटते. आता साहेबांनी धरलाय तो साप. <laughs> पोर आहे ते. आणि ठीक आहे साहेब, त्याला घाला, पॅक करा, ठीक का धरा अण्णा कोणतर भय, ठीक का धर, चावत नाही सोडतो साप. आणि मानवस्तीत आलेले साप कोणी मित्रांनो मारू नका. आणि असे साप जरी मानवस्तीत आले तर कोणी न मारता शेजारचं फॉरेस्ट डिपार्टमेंट जे आहे अधिकारी त्याला बोलवा. आणि बँकेचे माझे साहेब आहेत, त्यांना समाधान वाटले पर्यावरणाविषयी, त्यांची ड्युटी झाली की प्रेम आहे. माझ्या शाखेला जिल्हा मध्यवर्तीला आहेत, प्रत्येक वेळी माझ्यासोबत येतात साप वाचवण्यासाठी आणि त्यांना जंगलात सोडण्यासाठी. आणि त्यांचं करावं तेवढं कौतुक.
हा बिनविषारी सर्प येतो. असा सर्प मारणं कायद्यानं चुकीचं आहे. साहेब काय बोलताय थोडं? श्रद्धाला बोल बोल म्हणताय. श्रद्धा बोलताना कसं होतंय बघा ना.
अ, कसं आहे, मानवी वस्तीमध्ये आलेला साप धरणे किंवा धरून त्याला अ, त्याच्या सुरक्षित ठिकाणी सोडणे आवश्यक आहे. आणि अ, भू भूतलावरची पृथ्वीवरील साप अत्यंत कमी झालेत. कृपया साप मारू नका. नाग निघू दे, साप धामण असू दे किंवा इतर कोणताही साप असू दे, तुम्ही विजय पाटील यांना कॉल करा, तात्काळ तुमच्या इथे हजर होते.
बरं ठीक आहे. अनेक शंका माझी सर, तुम्ही हे सगळं कार्य चालू असताना हे तुम्ही म्हणजे तुम्हाला हे सापाविषयी आवड कशी निर्माण झाली हे महत्त्वाचं. तुम्ही माझ्या जिल्हावधी शाखेला आहे, आता सुट्टी झाल्या घरी चाललाय, तरी जाता जाता चहा प्यायला आला, कवठे महांकाळमधलाच कॉल आला, तुम्ही रांजणीला जाताय, जाता जाता माझ्यासोबत, पण तुम्हाला कशी आवड निर्माण झाली?
कसं आहे, सापाबद्दल लोकांना भीती आहे. साप आपले मित्र आहेत, सर्पमित्र, साप आपले मित्र आहेत, शेतकऱ्यांचे मित्र आहेत. साप आपले अ, उंदीर वगैरे खाऊन आपल्या शे जे शेतकऱ्यांचे नुकसान होणारे नुकसान वाचवतात.
हां, देऊन देईल देऊन देईल.
आणि दुसरी गोष्ट, वि विजय पाटील यांचे व्हिडिओ बघून हे सापाबद्दल मला खूप म्हणजे भीती गेली आणि आवड निर्माण झाली.
हां, थोडं आवड निर्माण झाली सापाविषयी. आणि बघा मित्रांनो, माझ्या कवठे महांकाळ तालुक्यातले सापासाठी सर्पमित्रासाठी पेट्रोल चार्जेस घेऊन आलेले आहेत. आणि कोणताही सर्पमित्र महाराष्ट्रातला काम करत असेल तर त्याला पेट्रोल चार्ज हे लोक स्वखुशीनं देतात, न मागता, त्यांना न मागता त्यांनी दिलेला आहे, बरोबर.
देतात.
आणि साप हा अन्न साखळीतला महत्त्वाचा घटक आहे. यांचं सुद्धा अभिनंदन करतो की त्यांनी या सापाला न मारता वाचवलं. व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि शेअर करा.